नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव दुधाचा व्यवसाय करताना दिसत आहेत. दुधाचा व्यवसाय करत असताना निश्चितच त्यामध्ये एक शाश्वत उत्पन्न आणि रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे असा हा उद्देश आहे. हा उद्देश सफल करण्यासाठी आपण त्यामध्ये नवनवीन प्रकारचं तंत्रज्ञान वापरलं पाहिजे असं शेतकरी बांधवांकडून अपेक्षित आहे. असाच एक विषय आपण आज या ठिकाणी चर्चेला घेतलेला आहे. दुग्धजन्य पदार्थ निर्मिती तंत्रज्ञानाचा वापर करून रोजगाराच्या संधी आपल्याला कशा प्रकारे निर्माण करता येईल या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर सचिन मुळे यांना. नमस्कार सर, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. डॉक्टर सचिन मुळे हे विषय विशेषज्ञ म्हणून कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा, जिल्हा वर्धा या ठिकाणी कार्यरत आहेत. डॉक्टर सचिन मुळे यांचा गाढा अभ्यास आहे दुग्धजन्य पदार्थ निर्मिती तंत्रज्ञानाच्या वापरासंबंधी आणि यावरतीच ते संशोधनसुद्धा करतात आणि विस्ताराचं मोठं कार्य त्या क्षेत्रामध्ये त्यांचं आहे. या विषयावर आपल्या पशुपालकांना सखोल अशी माहिती देण्याकरता आज आपण त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला आपल्याला असं विचारायचं आहे की दूध, पशूंपासून दूध आपल्याला मिळतं, त्यामध्ये प्रामुख्याने गाई आणि म्हशी आणि मानवी आहारामध्ये याचं फार मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे. तर नेमकं दूध जे आहे त्याची रचना कशा प्रकारची आहे किंवा त्याच्यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे घटक आहे आणि मानवीय आहाराशी त्याचा कसा महत्त्वाचा संबंध आहे याविषयी आमच्या पशुपालकांना काय सांगाल सर?
सर्वप्रथम बघा, दूध म्हणजे काय? ताजे आणि स्वच्छ एक किंवा अधिक निरोगी दूध देणाऱ्या जनावरांपासून पूर्णपणे प्राप्त केलेले हे दूध जनावरांच्या वेताच्या 15 दिवस अगोदर व 5 दिवसानंतर, म्हणजेच या दुधामध्ये कुठल्याही प्रकारचं चिकाचं दूध नसावं. शिवाय ठरवून दिलेल्या मानकानुसार या दुधामध्ये दुग्धवसा व दुग्धवसा व्यतिरिक्त जो काय स्निग्ध पदार्थ आहे, म्हणजे आपण त्याला फॅट आणि सॉलिड not fat आहे, हे असायला हवं, तरच आपण त्याला दूध असं म्हणतो.
आता दुधाचा आहारामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. जसे की दुधाला आपण जवळपास पूर्ण अन्न असं म्हणतो, कारण दूध आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. कारण दुधामध्ये दुग्धवसा, त्याबरोबरच प्रथिने, जीवनसत्वे, अ ड क ई, त्याबरोबरच पाण्यामध्ये मिसळणारे जे आहेत ते ब जीवनसत्व, या व्यतिरिक्त खनिजे जे आहेत म्हणजेच कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, ज्यांच्यामुळं आपल्या शरीराची रचना होण्यासाठी, आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी किंवा आपली वाढ होण्यासाठी महत्त्वाचे आहे, याचं मुबलक प्रमाणात आपल्याला त्यामध्ये मिळते.
दुधाच्या बाबतीमध्ये आपण नेहमी ऐकत असतो की बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दुधाचे पॅकिंग असतं किंवा वेगवेगळ्या प्रकारचं दूध हे उपलब्ध असतं. काही दुधामध्ये जसं आपण त्याला फॅट म्हणतो किंवा SNF म्हणतो, याच्या वेगवेगळ्या मात्रा असतात. याविषयी विस्तृतपणे काय सांगता येईल?
बघा, दूध आपण कळालं आपल्याला दूध म्हणजे काय, पण आपण शक्यतोवर जे दूध आपण पितो त्याला आपण गाईचे दूध किंवा म्हशीचे दूध असं म्हणतो. पण गाईचे जे दूध आहे याच्यामध्ये कमीत कमी 3.5% दुग्धवसा म्हणजे फॅट व 8.5% फॅट म्हणजे दुग्धवसा व्यतिरिक्त स्निग्ध पदार्थ असणे गरजेचे आहे. तसंच म्हशीचे जे दूध आहे याच्यामध्ये कमीत कमी 6% दुग्धवसा शिवाय 9% दुग्धवसा व्यतिरिक्त स्निग्ध पदार्थ, ज्याला आपण सॉलिड not fat म्हणतो, हे असणे गरजेचे आहे.
निश्चित.
त्याबरोबरच शेळीचे दूध आपल्याला माहिती आहे. या व्यतिरिक्त पॅकेटचे जे दूध येतं, ज्याला आपण फक्त दूध म्हणतो किंवा आपण गेल्याच्या नंतर दुकानदाराला गाईचे दूध आणि म्हशीचे दूध मागतो, काही प्रमाणात ग्राहकांना माहिती आहे की त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, त्याच्यावर लिहिलेलं असतं फुल क्रीम मिल्क म्हणजे पूर्ण वसा असलेलं दूध. हे दूध म्हणजे काय, तर यामध्ये 6% दुग्धवसा आणि 9% दुग्धवसा व्यतिरिक्त स्निग्ध पदार्थ म्हणजे सॉलिड not fat त्यामध्ये असतं. त्याबरोबरच टोंड मिल्क म्हणून असं त्या याच्यावर लिहून येतं पिशवीवरती. टोंड मिल्क म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये 3% दुग्धवसा फॅट आणि 8.5 म्हणजे 8.5% दुग्धवसा व्यतिरिक्त स्निग्ध पदार्थ त्याच्यामध्ये असतात. त्याचबरोबर डबल टोंड मिल्क येतं, ज्याच्यामध्ये दुग्धवसा हा टोंड मिल्कच्या 50% म्हणजे 1.5% दुग्धवसा असतो. त्यानंतर दुग्धवसा व्यतिरिक्त स्निग्ध पदार्थ त्यामध्ये 9% असतं. त्याचबरोबर स्टँडर्डाइज मिल्क म्हणजे ज्याचं जे आहे दुग्धवसा आणि दुग्धवसा व्यतिरिक्त स्निग्ध पदार्थ हे ठरवून दिलेलं असतं, असं दूध जे आहे त्याच्यामध्ये 4.5% फॅट येतं, त्याचबरोबर 8.5% दुग्धवसा व्यतिरिक्त स्निग्ध पदार्थ आहे. त्याचबरोबर ज्याच्यामधनं दुग्धवसा कमी केलेला असतो असं दूध म्हणजे आपण त्याला स्किम मिल्क म्हणतो, याच्यामध्ये दुग्धवसा म्हणजे फॅट 0.1 ते 0.5% एवढंच असतं व त्याच्यामध्ये दुग्ध वसा व्यतिरिक्त स्निग्ध पदार्थ जो आहे म्हणजे आपण त्याला सॉलिड not fat असं म्हणतो, हा 8.7% असा ठरलेला असतो. या व्यतिरिक्त बाजारामध्ये गाढवीचे दूध, त्याबरोबर उंटाचे दूध याचीसुद्धा प्रामुख्याने मागणी वाढत आहे.
अच्छा सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की फॅट आणि SNF याला गृहीत धरून दुधाचे जे वेगवेगळे प्रकार आपण या ठिकाणी सांगितले, तर आरोग्यवर्धक जे दूध आहे म्हणजे लहान मुलांच्या दृष्टिकोनातून किंवा वयोवृद्ध जे आहेत तर त्यांच्याकरता कुठल्या प्रकारचं दूध आपल्याला म्हणजे त्यांना आरोग्यासाठी अधिक चांगलं ठरेल, काय सांगता येईल?
बघा, दूध तर सर्वांसाठी चांगलं आहे, पण दुधामध्ये असलेली जी मात्रा आहे या मात्रेवरनं दूध आपल्याला पौष्टिक कितपत आहे हे आपण ठरवू शकतो. जसे बघा की लहान बाळाला जर आपल्याला दूध द्यायचं असेल तर आपण मातेचं दूध बाळाला पाजतो, पण मातेच्या व्यतिरिक्त सुद्धा काही जनावरांचे दूध आपण बाळाला पाजले तर ते मातेच्या दुधासारखेच काम करते. जसे की 20व्या शतकाच्या उत्तरार्धात आपल्या भारत देशामध्ये, आफ्रिकेमध्ये किंवा युरोपियन देशामध्ये प्रामुख्याने जे बाळ अनाथ आहे किंवा जे बाळ आपण म्हणतो की जे आजारी आहे किंवा कमकुवत आहे, अशा बाळाला गाढवीचं दूध जास्त प्रमाणात पाजलं जात होतं. म्हणजे जास्त प्रमाणात म्हटल्यापेक्षा त्यांना ते दिलं जात होतं जेव्हा त्यांना दूध मिळत नव्हतं मातेचं. तर गाढवीचं दूध हे मानवी मातेच्या दुधाला एकदम समरूप आहे आणि शिवाय त्यामध्ये जे काय आपण लॅक्टोफेरिन आणि लायसोझोम जे आहेत हे प्रतिजैविके म्हणजे अँटी मायक्रोबियल जे घटक आहेत, हे जे रेणू आहेत यांचं प्रमाण हे गाईच्या, म्हशीच्या आणि इतर दुधापेक्षा जास्त प्रमाणात आहे, जेणे की ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. त्याचबरोबर हृदय रोग किंवा हृदयरोगांची निगडीत जे आपण जे म्हणतो आजार आहेत या आजाराला सुद्धा ते चांगल्या प्रकारे काम करू शकते. शिवाय दुग्धवसा, त्यानंतर कोलेस्ट्रॉल याचं प्रमाण त्याच्यात कमी असल्यामुळं हे दूध वयोवृद्ध किंवा बाकीच्या जे आपण आजारी लोक जे म्हणतो यांच्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे.
अच्छा सर, आपण या ठिकाणी गाढवींपासून जे मिळणारं दूध आहे त्याचं महत्त्व या ठिकाणी आपण सांगितलं. महाराष्ट्राचा या ठिकाणी आपण जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात गाई आणि म्हशींपासून मिळणारं जे दूध आहे त्याचं सेवन मोठ्या प्रमाणात केलं जातं. तशाच प्रकारे आपल्या संपूर्ण भारताचं चित्र आपण जर बघितलं तर बरेचदा आपण ऐकत असतो की राजस्थानमध्ये उंटाच्या दुधाचं सुद्धा खूप महत्त्व आहे. तर उंटाच्या दुधाचं मानवी आहारामध्ये कशा प्रकारचं महत्त्व आहे आणि गाढवींच्या ज्या दुधाच्या बाबतीत आपण या ठिकाणी बोललात तर तशा प्रकारची उपलब्धता ही होऊ शकेल का, या बाबतीत काय सांगता येईल सर?
नक्कीच, कारण आता जे आपण ग्राहक म्हणतो यांचं वाढतं जे लक्ष आहे आपल्या आरोग्याकडे, याला बघून आता आपल्या भारत देशामधील तमिळनाडू राज्यामध्ये महबूबनगर येथे गाढवीच्या दुधाची एक युनिट तयार झालेलं आहे, जिथं ते गाढवं पाळतात आणि त्याचं दूध जे आहे हे संकलन करतात. त्यांच्या फ्रँचायसीसुद्धा आहेत की विविध ठिकाणी त्यांनी ते दिलेले आहेत. आपल्या इथे पुण्यालासुद्धा आहे गाढवीच्या दुधाचं उत्पादन आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर आपलं घोडा संशोधन केंद्र जे आहे, राष्ट्रीय घोडा संशोधन केंद्र, जे की आपल्या हरियाणामधील हिसारमध्ये आहे, इथे गाढवीच्या दुधाची डेअरीसुद्धा सुरू केलेली आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे एकंदरीतच दुधाचं उत्पादन घेत असताना गाई म्हशी तर आपल्याला माहिती आहेच, पण यासोबतच जे आपण या ठिकाणी उल्लेख केला की उंट असेल किंवा गाढव असतील त्यांच्यापासून मिळणारं जे दूध आहे तर त्या तशा प्रकारच्या व्यवसायामध्ये सुद्धा आपले शेतकरी किंवा पशुपालक यांचा सहभाग आहे आणि एक चांगली रोजगाराची निर्मिती त्या ठिकाणी होताना दिसत आहेत, हे आपण या ठिकाणी सांगितलं. सर, मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की दुधापासून दुग्धजन्य पदार्थाची आपल्याला निर्मिती करायची आहे आणि एक चांगलं नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान त्या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे, तर दुधापासून आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती करता येईल तंत्रज्ञान वापरून, काय सांगता येईल सर?
नक्कीच बघा, दुग्धापासून जे पदार्थ बनतात हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण त्याचं वर्गीकरण आहे. जसं आपण जर बघितलं तर आटवून बनवलेले दुग्ध पदार्थ ज्याच्यामध्ये दुग्धवसा जास्त आहेत तो एक त्यांचा पहिला प्रकार, जसं की तूप, लोणी याच्यामध्ये दुग्धवसा जास्त असतो. दुसरा प्रकार म्हणजे दूध आटवून जे आपण पदार्थ बनवतो, जसे की घट्ट करून, म्हणजे खवा झालं, त्यानंतर बासुंदी, रबडी, बर्फी हे दुग्ध पदार्थ आहेत. दुसरा प्रकार म्हणजे दूध, आपण दुधाला आम्ल आणि उत्प्रेरक यांच्या माध्यमातून साखळून जे आपण दुग्ध पदार्थ बनवतो, यामध्ये काय करतात तर दूध उच्च तापमानाला तापवतात, त्यानंतर त्यामध्ये आम्ल पदार्थ किंवा उत्प्रेरक हे टाकल्यानंतर दूध साकळते, म्हणजे दुधामधलं असलेली जी निवळी आहे, जे पाणी आहे ते वेगळं होतं आणि साखा जो आहे तो वेगळा होतो. या साख्यापासून वेगवेगळे पदार्थ बनतात. जसं की आपण बघू शकतो की रसगुल्ला झालं, म्हणजे रसगुल्ला झालं, त्यानंतर आपलं छन्ना झाला, ठीक आहे, त्यानंतर आपण म्हणू शकतो पनीर आहे. याचबरोबर ते जे पाणी निघतं ज्याला आपण निवळी म्हणतो, या निवळीचं सुद्धा आपण वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी वापर केला जातो. जसं की बाजारामध्ये व्हे प्रोटीन म्हणून पावडर मिळते, जे की ज्या लोकांना मसल किंवा आपल्याला जे शरीर जे आहे यांच्या हे करायचं असेल, वाढवायचं असेल, ते लोक व्हे प्रोटीन पावडर वापरतात. व्हे प्रोटीन पावडरसुद्धा त्या निवळीपासून बनते, जे की बऱ्याच ठिकाणी फेकली जाते, पण फेकून न देता, कारण दुधामधले जास्तीत जास्त प्रमाणात जे प्रथिने आहेत हे त्या पाण्यामध्ये निघून जातात. मग या पाण्याचा वापर करून व्हे बिवरेज, शीतपेय जे आहेत निवडीचे, ते सुद्धा बनवले जातात. त्यामध्ये वेगवेगळ्या फळांचा रस टाकून, जसं आंब्याचा रस टाकल्याच्या नंतर मँगो व्हे बिवरेज बनतं, म्हणजे आमरसाची निवळी पेय असं बनवलं जातं, अतिशय सुंदर त्याची चव असते. त्याबरोबर व्हे सूपसुद्धा बनवलं जातं. आणि आपण जर का घरी बनवत असू तर त्या पाण्याचा वापर आपण घरी भाज्यांमध्ये सुद्धा करू शकतो, जे की अतिशय पौष्टिक आहे. याबरोबर तिसरा प्रकार म्हणजे विरजन लावून बनवलेले दुग्ध पदार्थ, म्हणजे आंबवलेले दुग्ध पदार्थ. जसे की आपण दुधाला विशिष्ट सूक्ष्मजीव जे आहेत त्यांच्यापासून आपण विरजन लावतो आणि वेगवेगळे पदार्थ बनवतो.
ते पदार्थ म्हणजे दही. दह्यापासून आपण लस्सी बनवतो, ताक बनवतो, श्रीखंड बनवतो. श्रीखंडाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये आपण आमरस टाकल्याच्या नंतर आम्रखंड बनते. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगवेगळे जे फ्लेवर आहेत ते जर वापरले तर ते फ्लेवरचं ते श्रीखंड बनतं. त्यानंतर चौथा प्रकार म्हणजे दुधाला आपण गोठून जे दूध पदार्थ बनवतो ते पदार्थ म्हणजे त्यामध्ये सर्वांचं लोकप्रिय जे आहेत आईस्क्रीम झालं, मलाई का बर्फ जो आहे हा भारतीय पदार्थ आहे, त्याबरोबर पुडिंग आहे. पुडिंगची सुद्धा मागणी हल्ली भारतीय बाजारपेठेत अतिशय वाढलेली आहे. यानंतर दुधाला आपण पावडर म्हणजे फॉर्ममध्ये जे तयार बनवतो त्याला केल्याच्या नंतर जे दुग्ध पदार्थ बनतात त्याला आपण दुधाची पावडर झाली म्हणजे ड्राय केल्याच्या नंतर, वाळवल्याच्या नंतर.
सर, या ठिकाणी वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, दुग्धजन्य पदार्थ निर्मिती तंत्रज्ञानाचा वापर करून दुग्ध व्यवसायामध्ये कोणकोणत्या प्रकारचे रोजगाराची निर्मिती त्या ठिकाणी होऊ शकते या विषयावर ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. सर, ब्रेक पूर्वी आपण चर्चा करत होतो की दुधापासून कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती आमच्या पशुपालकांना करता येईल याविषयी आपण सांगत होतात. तर
बघा, दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती करत असताना त्याच्यामध्ये सुरुवातीला मी सांगल्याप्रमाणेच आपण दुधाला तापवून त्याच्यामधलं जे मॉइश्चर आहे, आर्द्रता, हे कमी करून किंवा उडवून पूर्णपणे आपण जी पावडर तयार करतो हे याचेसुद्धा वेगवेगळे पदार्थ तयार करता येतात. जसे की दुधाची पावडर आपल्या सर्वांना माहिती आहे, पण त्याचबरोबर आपण जर खीर असेल तर खिरीपासून त्याचं आर्द्रता जे आहे, मॉइश्चर, हे उडवून आपण खीरचं जे मिश्रण तयार करू शकतो ज्याला आपण RTS म्हणतो, रेडी टू सर्व. त्याबरोबर बासुंदीचं सुद्धा तसं बनवता येते. त्याचबरोबर जे आपले कोलेस्ट्रम आहे म्हणजे चिकाचं जे दूध आहे याचंसुद्धा त्याच्यामधलं जी आर्द्रता आहे ही तापवून आपण ती उडवतो आणि त्याचं जे मिश्रण आहे हे आपण बाजारामध्ये बऱ्याच ठिकाणी विकतही मिळते आणि आपण तसं बनवू शकतो.
अच्छा सर, अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो आहे की बाजारपेठेमध्ये दुग्धजन्य पदार्थाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि हेच एक कारण आहे की रोजगाराच्या संधी त्या माध्यमातून आमच्या पशुपालकांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. तर ग्रामीण भागामध्ये जर आमच्या युवकांना, महिलांना अशा प्रकारच्या उद्योगाची उभारणी करायची असेल तर नेमकं त्यांनी कशा प्रकारे त्याची सुरुवात केली पाहिजे, काय सांगाल सर?
बघा, आपल्याला जर सुरुवात करायची असेल तर सर्वप्रथम आपल्याला प्रशिक्षण आणि मार्गदर्शनाची गरज आहे. तुमच्या जवळचं जे कृषी विज्ञान केंद्र आहे किंवा विद्यापीठ असेल किंवा आपलं वेगवेगळ्या संस्था असतील, जसं की शासकीय आणि निमशासकीय संस्था, यांच्यामध्ये प्रशिक्षण आपल्याला मिळत असते. आपलं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत येणारं कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा जे वर्ध्याला आहे, इथे आम्ही वेगवेगळे दुग्धजन्य पदार्थ निर्मितीचे प्रशिक्षण आपण शेतकऱ्यांना देतो, युवा जे तरुण आहे यांना देतो. शिवाय FPO जे आहे, फार्मर प्रोड्युसर कंपनी, हे यांनासुद्धा आपण हे प्रशिक्षण देत असतो. या व्यतिरिक्त दुधाची गुणवत्ता कशी टिकून ठेवायची, त्यानंतर आपल्याला जी बाजारपेठ आहे ही कशी निवडायची, कुठली आहे, त्या बाजारपेठेमध्ये कुठल्या पदार्थाला जास्त मागणी आहे. त्याचबरोबर आता बाजारपेठ तर आहेच, पण आपल्याला याबरोबर काय बघणं गरजेचं आहे, प्रशिक्षणाच्या बरोबरच आपल्याला बिझनेस प्लॅन करावा लागणार आहे. बिझनेस प्लॅन म्हणजे काय, तर आपल्याला व्यवसाय व्यवस्थापन, आपल्याला योजना आखावं लागणार की आपल्याला कुठला पदार्थ बाजारामध्ये विकायचा, मग त्यासाठी आपल्याला भांडवल किती पाहिजेत, त्याचबरोबर आपल्याला जागाची निश्चिती कशी करायची, आपल्याला सरकारी योजनाचं सुद्धा आपल्याला माहिती असायला हवी. त्यानंतर आपण कच्चा माल जो घेणार आहे याची गुणवत्ता कशी, किंवा आपण तो कोणाकडनं घेतोय, याच्यावरच आपला जो पदार्थ आहे, जे उत्पादन आहे याची गुणवत्ता आणि गुणवत्ता असू शकते. त्यामुळे ज्यांना हा व्यवसाय सुरू करायचा आहे यांनी मार्गदर्शन प्रशिक्षणासोबतच आपल्याकडं ज्या सोयी उपलब्ध आहे, जागा उपलब्ध आहे, बाजारपेठ उपलब्ध आहे यांचा अभ्यास करणे आणि त्यानुसार आपण प्लॅन करणे, बिझनेस प्लॅन करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे.
अच्छा सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की पशुपालकांना अशा प्रकारच्या उद्योगाची जर उभारणी करायची असेल, त्यांना दुग्धजन्य पदार्थ निर्मिती करायची असेल तर निश्चितच त्यांना एक चांगलं प्रशिक्षण आणि मार्गदर्शनाची त्या ठिकाणी गरज आहे. तर माझा पुढचा प्रश्न असा असेल सर की हा उद्योग उभारायचा असेल तर शासनाचं त्याच्यामध्ये कशा प्रकारचं पाठबळ हे आमच्या ग्रामीण भागातल्या युवकांकरता राहील आणि अशा कोणत्या प्रकारच्या योजना त्यांच्यासाठी उपलब्ध आहेत का की ज्या माध्यमातून त्यांना हा उद्योग उभारण्यासाठी मदत होईल, काय सांगाल सर?
बघा, नाबार्ड, ज्याला आपण राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक म्हणतो, National Bank of Agriculture and Rural Development, या बँकेमार्फत वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. आपण त्या बँकेच्या संकेतस्थळावर जर गेलात तर आपल्याला वेगवेगळ्या ज्या योजना आहेत ज्याच्यापासून आपण दुग्धजन्य पदार्थ निर्मिती उद्योग उभारू शकतो याची आपल्याला नक्कीच माहिती मिळेल. त्याचबरोबर पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभाग, दुग्ध व्यवसाय विभाग, जो की आपल्याला ज्यांच्यामार्फत ह्या विविध योजना राबवल्या जातात, म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद हे जे कार्यालय आहे यांच्यामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्या योजना म्हणजे राष्ट्रीय गोकुळ मिशन, राष्ट्रीय कृषी विकास योजना, राष्ट्रीय पशुधन अभियान, डेअरी उद्योजकता विकास अभियान, त्यानंतर मुख्यमंत्री मुख्यमंत्री दुग्ध विकास अभियान, त्याबरोबर डेअरी आणि पोल्ट्री व्हेंचर कॅपिटल स्कीम या वेगवेगळ्या योजनांमार्फत आपल्याला जे काय लाभ आहे सरकारी हे आपल्याला मिळवता येतात. यासाठी आपण ह्या ज्या योजना आहेत यांचा आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या पशुसंवर्धन विभाग जो आहे यांच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्याला या योजनांचा लाभ घेता येईल.
अच्छा सर, या ठिकाणी वेळ झाली आहे एक छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती आपल्याला नवनवीन तंत्रज्ञान वापरून कशा प्रकारे करता येईल. ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. नंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. सर, मला या ठिकाणी असं विचारायचं आहे की जर हा उद्योग आपल्याला उभारायचा असेल दुग्धजन्य पदार्थ निर्मिती तंत्रज्ञानाचा वापर करून, तर यासाठी कुठल्या नियामक म्हणा किंवा कायदेशीर बाबी आमच्या पशुपालकांना पाळाव्या लागतील का आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल, थोडक्यात काय सांगाल?
नक्कीच. बघा, आपल्याला कुठलाही जर का खाण्याचा पदार्थ बनवायचा असेल आणि तो बाजारात विकायचा असेल तर सरकारनं ठरवून दिलेले नियम आपल्याला पाळणे गरजेचं आहे. त्यासाठी FSSAI म्हणजे भारतीय अन्न सुरक्षा आणि प्राधिकरण हे जे आहे याच्या अंतर्गत आपल्याला नोंदणी करणे गरजेचंच आहे. त्याबरोबर दुग्धजन्य पदार्थ यांची उत्पादन करणे, पुरवठा करणे आणि विक्री करणे यासाठी नियमन 1992 milk and milk product order नुसारसुद्धा आपल्याला नोंदणी करणे गरजेचं आहे. त्याबरोबर आपल्याला पोल्युशन कंट्रोल बोर्ड यांचं सर्टिफिकेट घेणे, म्हणजे आपला जो काय पदार्थ आपण बनवणार आहे याचं जे सांडपाणी निघणार आहे याचं नियोजन आपण कशा प्रकारे करतोय याचंसुद्धा घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्याचबरोबर स्थानिक किंवा राज्य शासनाच्या ज्या काय आपल्याला सर्टिफिकेट लागतात हे सर्व आपल्याला वेळेत घेणे गरजेचं आहे आणि त्यानंतरच आपण आपला व्यवसाय सुरू केला पाहिजे.
अच्छा सर, या विषयाशी संबंधित मला एक महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे की शासनाने ठरवलं आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न जर आपल्याला दुप्पट करायचं असेल तर निश्चितच त्यामध्ये नवनवीन प्रयोग झाले पाहिजे, नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर त्यामध्ये झाला पाहिजे. तर दुग्धजन्य पदार्थ निर्मिती तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्याला शेतकऱ्याचं उत्पन्न हे कशा प्रकारे दुप्पट करता येईल याविषयी काय सांगाल सर?
नक्कीच सर. बघा, एका शेतकऱ्याने एखादा व्यवसाय केला तर त्याला यश कितपत मिळते याची आपल्याला काही शाश्वती नसते. पण त्यासाठी आता सरकारने FPO स्थापन केल्या, त्यामध्ये 500 शेतकरी, 1000 शेतकरी एका गावातले, संलग्न गावातले शेतकरी एकत्र येऊन उद्योग जेव्हा उभारतात तेव्हा त्यांना जास्त नफा त्यामध्ये मिळतो. किंवा बचत गटाच्या महिला असतील किंवा युवा जे आहेत यांना एकत्र करून आपण जर व्यवसाय सुरू केला तर बघा, आपल्या गावामध्ये किंवा पंचक्रोशीमध्ये 1 लिटर जर दूध आपण जर का विकलं तर 40 रुपयापासून 60 रुपयापर्यंत त्यांना भाव आहे.
तेच जर का आपण 1 लिटर दूध जे आहे त्या दुधाला जर का विरजन लावलं आणि रात्रभर जर ठेवलं तर येणारा खर्च हा निग्लिजिबल आहे, 5 रुपयापेक्षा कमी खर्च येतो, फक्त वेळ लागते. आणि त्या 1 लिटर किंवा 1 किलो जे दही आहे विरजन लावल्याच्या नंतर त्या दुधाची त्या दह्याची जी बाजारभाव आहे तो 80 ते 100 रुपये आहे. त्याच दह्यापासून जर का आपण श्रीखंड बनवलं तर श्रीखंडाची किंमत ही बाजारामध्ये त्याच्या दुपटीनं आहे. म्हणजे आपण व्हॅल्यू ॲडिशन करून, मूल्यवर्धन करून आपल्याला कसं दुप्पट आपल्याला नफा मिळवता येईल यासाठी आपल्याला हा व्यवसाय अतिशय फायदेशीर ठरणार आहे.
हे या व्यवसायामधून शक्य आहे.
येस,
सर, एक महत्त्वाचा प्रश्न मला या ठिकाणी विचारायचा आहे की आता आमच्या पशुपालकांनी ठरवलं आहे की दुग्धजन्य पदार्थ निर्मिती हे करायचं आहे आणि हे केल्यानंतर त्याला अशी साजेशी योग्य बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे. तर बाजारपेठ जर त्याला योग्य उपलब्ध झाली तर निश्चितच त्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा नफा मिळेल. याविषयी काय सांगता येईल सर?
बघा, बाजारपेठ ही अतिशय महत्त्वाची आहे. आपल्याला व्यवसाय सुरू करायचा असेल दुग्धजन्य पदार्थ निर्मितीचा तर आपण कुठं तो सुरू करतो हे देखील महत्त्वाचं आहे. म्हणजे तिथून बाजारपेठ जवळ पाहिजेत. त्यानंतर बाजारामध्ये कुठल्या पदार्थाला किती डिमांड आहे, किती मागणी आहे ती आपल्याला माहीत असली पाहिजेत. त्यानंतर आपल्याला प्रतिस्पर्धी आपले किती आहेत बाजारामध्ये याचीसुद्धा माहिती असणे गरजेचं आहे. मग प्रतिस्पर्धी जर आपल्याला असतील बाजारामध्ये तर आपला पदार्थ हा कसा विकला जाईल या संदर्भी आपण मार्गदर्शन घेणं किंवा त्याच्यावर आपण चिंतन करणे गरजेचं आहे. मग त्यासाठी तुम्ही जर का दही असेल तर दह्याचं मिष्टी दही बनवू शकता. त्यानंतर श्रीखंड असेल तर श्रीखंडाचे वेगळे पदार्थ बनवू शकता. त्यानंतर आपण व्हॅल्यू ॲडिशन करू शकतो, मूल्यवर्धन करू शकतो. त्याचबरोबर चांगली पॅकेजिंग जी आहेत हे सुद्धा आवश्यक आहे.
हां, अच्छा सर, हा उद्योग आपल्याला उभारायचा आहे आता असं आपलं ठरलेलं आहे, आमच्या पशुपालकांचं सुद्धा ठरलेलं आहे की हा व्यवसाय करायचा. तर हा व्यवसाय करायचा म्हटल्यावर त्याला खर्च हा येणार आहे, पण कमीत कमी खर्चामध्ये या उद्योगाची उभारणी आपल्याला कशी करता येईल अगदी थोडक्यात काय सांगाल सर?
बघा, ग्रामीण भागातील जर का महिला बचत गट किंवा महिलांचा समूह असेल यांना जर कमी खर्चात जर करायचा असेल तर पारंपरिक पद्धतीने आपण दुग्धजन्य पदार्थ निर्मिती जसं करतो, ज्याला आपल्याला साधन सामग्री किंवा यंत्र यांची आवश्यकता नसते, अशा तऱ्हेनं सुद्धा आपण कमी जागेमध्ये कमी साधन सामग्रीचा वापर करून आपण ते दुग्धजन्य पदार्थ निर्मिती तयार करू शकतो. आणि हे पदार्थ आपण आपल्या स्थानिक गावामध्ये, शहरामध्ये, किराणा दुकानामध्ये किंवा जिथं दुग्धजन्य पदार्थ विकले जातात अशा ठिकाणी किंवा आपण घरपोच जाऊनसुद्धा ती विक्री करू शकतो. अशा माध्यमातून सुद्धा आपल्याला कमी खर्चामध्ये आपल्याला दुग्धजन्य पदार्थ निर्मिती उद्योग आपल्याला उभारता येतात.
निश्चित निश्चित. सर, कार्यक्रमाच्या शेवटी आमच्या पशुपालकांना काय या कार्यक्रमामधून काय संदेश द्याल आपण?
दुग्धजन्य पदार्थ निर्मिती तंत्रज्ञान हे अतिशय सोपं आहे. पारंपरिक पद्धतीनं आपण ते करत आलेलो आहे, पण हल्लीकडच्या काळामध्ये आपल्या पशूंची आपण जे काय म्हणजे पशुपालन जे कमी केलं त्यामुळे आपल्याकडे दुधाची आवक कमी झाली, पण डिमांड जी आहे दुधाची आणि दुग्धजन्य पदार्थांची ही खूप जास्त वाढलेली आहे. भारत हा जगातला सर्वात जास्त दूध उत्पादक देश आहे, पण दुग्धजन्य पदार्थ निर्मिती जी आहे हे आपल्याकडे अजून तेवढ्या प्रमाणात झालेली नाही आहे. तर मोठ्या कंपन्या ज्या आहेत त्या आपल्याकडे करतात, पण अजूनही खूप जास्त आपल्याला त्याची जी आहे मागणी खूप जास्त आहे. आता दुधाला हे नगण्य महत्त्व आहे, त्याबरोबरच दुग्धजन्य पदार्थ जे आहेत हे सुद्धा आपल्या आहारामध्ये तेवढेच महत्त्वाचे आहेत. मग काय केलं पाहिजे तर आपण आपल्या आजूबाजूच्या परिसराचा अभ्यास करून जर का आपण हा व्यवसाय सुरू केला तर आपल्याला रोजगाराची संधी मिळेल, आपल्याला जे दुधाला कमी भाव आहे त्या दुधाचे आपल्याला जास्त भाव निर्माण करून देता येईल.
तर निश्चितच त्याच्यामध्ये रोजगाराची संधी मिळेल निश्चित. अगदी
त्याबरोबर पशुपालकांची संख्यासुद्धा वाढेल आणि या सर्वांमुळं काय होईल तर आपल्याला ग्रामीण भागाचा आपल्याला काय करता येईल की विकास करता येईल.
विकास करता निश्चित. मंडळी, या ठिकाणी दुग्धजन्य पदार्थ निर्मितीचे तंत्रज्ञान वापरून दुग्ध व्यवसायामध्ये रोजगाराच्या नवनवीन संधी आपल्याला कशा प्रकारे उपलब्ध करून घेता येईल या विषयावर डॉक्टर सचिन मुळे यांनी अतिशय सुंदर अशी माहिती या ठिकाणी दिली आणि मला या ठिकाणी आशा आहे की हा विषय आपल्याला चांगल्या प्रकारे समजला असेल. ही माहिती घेऊन आपण आपल्या व्यवसायामध्ये आपली उत्तरोत्तर प्रगती करून घ्याल याबद्दल तीळ मात्र शंका नाही. सर, आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या पशुपालकांना चांगलं मार्गदर्शन केलं, त्याकरता कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.